Bhandara जिल्ह्यातील Sakoli तालुक्यातलं Shivnibandh हे गाव आज सकाळी अक्षरशः थरारून गेलंय. एका नागरिकाच्या घरात भला मोठा चिठ्ठी साप शिरला आणि गावकऱ्यांचा थरकाप उडाला. घराबाहेर लोकांची धावपळ, आरडाओरड सुरू झाली. काही क्षणातच प्रचंड गर्दी जमली. गावभर भीतीचं सावट दाटलं. सर्पमित्राला वारंवार हाका मारण्यात आल्या, फोनवर विनवण्या केल्या गेल्या, पण तो वेळेत पोचला नाही. लोकांची भीती आणखीनच वाढत गेली. जीव टांगणीला लागला होता आणि मग या भीतीच्या सावटात गावातील काही धाडसी तरुण रणांगणात उतरले. कैलास जनबंधू, सचिन कन्हाके आणि आशिष मेश्राम या तिघांनी ठरवलं, गाव वाचवायचं असेल तर धाडस करावंच लागेल. त्यांनी घरात प्रवेश केला. बाहेर उभ्या शेकडो गावकऱ्यांचा श्वास रोखला गेला. आतमध्ये फुतकारा मारणारा साप, क्षणाक्षणाला वाढणारा तणाव आणि मृत्यूशी थेट सामना सुरू झाला. काही मिनिटाच्या धाडसी प्रयत्नानंतर अखेर त्या तरुणांनी सापाला सावधगिरीनं पकडलं. प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर दिलासा उमटला. मात्र या तरुणांनी केवळ गाव वाचवलं नाही, तर सापालाही वाचवलं. त्यांनी सापाला सुरक्षितपणे जंगलात नेऊन सोडलं आणि त्याला जीवनदान दिलंय. गावकरी भारावून गेले. एका बाजूला गावाचं संकट दूर झालं आणि दुसऱ्या बाजूला निसर्गातील जीवाचं रक्षणही झालं. खरं तर ही घटना फक्त साप पकडण्याची नाही, तर ही घटना आहे धाडसाची, मानवी जबाबदारीची आणि निसर्ग प्रेमाची. संकटाच्या क्षणी कोणताही विचार न करता उभं राहणं, भीतीवर मात करणं आणि गावाला दिलासा देणं हेच खरं शौर्य आहे आणि ते शौर्य आज Shivnibandh गावानं प्रत्यक्ष अनुभवलं. Garja Maharashtra twenty four news करता आकाश नंदा गवळी, Bhandara.